दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
ज्येष्ठ कलावंत शशिकांत लावणीस यांचं दुःखद निधन झालं. मृत्यूसमयी ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. जवळीक या त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक कलाकृती सादर केल्या. रंगभूमीवरील सर्व सादरीकरणांना न्याय देत असताना त्यांच्या विशेष आवडीचे विषय होते म्हणजे एकांकिका आणि अभिवाचन. प्रश्न कायद्याचा आहे, रक्तपुष्प, यातनाघर अशा अनेक एकांकिका त्यांच्या महाराष्ट्रभर गाजल्या आहेत. अनंत मनोहर यांच्या कादंबरीवर आधारित डाव मांडुनी, जे कुलकर्णी यांच्या कथेवर प्रदक्षिणा अशा अनेक दर्जेदार कलाकृती अभिवाचनाच्या माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांसमोर आणल्या. त्यांच्या अभिवाचनासंदर्भात अनेक मान्यवरांनी गौरवोद्गार काढले. रंगभूमीवरील एक शिस्तीचा दिग्दर्शक म्हणून त्यांची ख्याती होती. सभा ही श्रद्धांजलीवर आधारित ब्लॅक कॉमेडीच्या अंगानं जाणारी शॉर्ट फिल्म सुद्धा त्यांनी दिग्दर्शित केली आहे. कलेच्या प्रांतातील निरनिराळ्या प्रकाशांना स्पर्श करणं आणि त्यावर आपली छाप उमटवणं हा छंद त्यांनी शेवटपर्यंत जोपासला. त्यांच्या पश्चात मुलगा अविनाश आणि सून तसंच मुलगी प्रिया, जावई, नातू असा परिवार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.